हे झाडांनी प्रकरण जे आहे हे गेले पंधरा वीस दिवस आपल्याला ज्ञात आहे की अनधिकृतरित्या जमीन तिथं घेतली सातशे एकर गुजरातच्या एका बड्या अधिकाऱ्याने चंद्रकांत वळवी यांनी ही जमीन घेतली आणि हे जे सोय महाराष्ट्र शासनाचे पैसे इथं आमच्या इथल्या वाई विधानसभेच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटाच्या आमदाराने मकरंद पाटील यांनी त्यांच्या शिफारिशीनुसार सगळी अधिकाऱ्यांवर दबाव आणून अनधिकृतरित्या हे सगळं तिथं ते त्यांना लाईटची व्यवस्था डीपी लाईट वगैरे एक्कावन्न लाख शहाऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये अशी इस्टिमेट अमाऊंट आहे सगळी ही त्याच खर्च करून शासकीय निधीचा गैरवापर केलेला आहे आणि तो गैरवापर केल्यामुळे आम्ही सीबीआय चौकशी एस आय टी चौकशी ह्या सगळ्या चौकशा त्यांच्यावर कराव्यात त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी निधीचा गैरवापर आमदारकीचा पदाचा गैरवापर करून आमदारकी रद्द करण्यात यावी व त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा असं आम्ही मागणी केलेली आहे आणि त्यांनी जे हे आहे की जी वस्ती अस्तित्वातच नाहीये जी वळवी वसावे वस्ती अशा साळोशी ग्रामपंचायतीमध्ये अस्तित्वातच नाहीये अशा वस्तीला शासकीय निधी पडतोय हे त्या ग्रामपंचायतीचा देखील आम्ही दाखला तिथे उपलब्ध दा केलेला आहे म्हणजे हे नेमकं काय चाललंय हा, हा। प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे मकरंद पाटील यांनी त्या चंद्रकांत वळवी व त्यांच्या कुटुंबियांकडनं मोठ्या प्रमाणात अफरातफर मोठ्या प्रमाणात पैसे घेतल्याचे उद्भवू शकत आणि अशा आम्ही ही सीबीआय चौकशी मागणी केलेली आहे शासकीय निधीचा गैरवापर केल्या प्रकरणी त्यांच्यावर तातडीने गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय झाडाने गाव कुठे अस्तित्व आहे का नाही झाडाने सातबारा आहे तिथं कुठलीही लोकवस्ती नाहीये झाडानी गावामध्ये तिथं जे पुन्हा पूर्वी होतं ते पुनर्वसित होऊन राजग रायगड जिल्ह्यात गेलेलं आहे ते गाव त्यामुळे तिथं कुठली लोकवस्ती नाहीये किंवा काही नाहीये हे तिथं जे अक्क गाव जे साडेसहाशे सातशे एकर जे गट आहे गाव नाकाशात तुम्ही बघितला ते आम्ही काढलेलं आहे अख्खं गाव हे चार पाच जण जे आहेत गुजरात वगैरे अशी मोठी मोठे अधिकारी यांच्याच नावाने सगळ्यांनी मिळून आणि ह्याच्यात आम्हाला शंका आहे की ह्याच्यात आमदारांचा हात देखील असू शकतो अशी आम्हाला ह्याच्यात शंका आहे महावितरणचे अधिकारी अधिकारी त्यांच्यावर मागणी सगळे जे जे ह्या प्रकरणात आहेत जे जे अधिकारी आमदारांसकट जे जे अधिकारी ह्या ह्याच्यात आहेत त्यांच्यावर सर्वांवर आपण कारवाईची मागणी करतो त्याचा विषय वेगळा आहे ते हा आम्ही हे लोकांसाठी चालवलेली चळवळ आहे इथं आमच्या काही गावांमध्ये अजून महाबळेश्वर तालुक्यांमध्ये लाईट पोचलेली नाहीये आणि हा आमदार टिमक्या वाजवत फिरतोय की मी जननायक जननायक म्हणून टिमक्या जेवण वाजवत फिरतोय पण हे जर तुम्ही बघितलं तर हा जननायक नाही लाभनायक आहे म्हणजे जिथं लाभ असेल तिथं हा जातोय म्हणजे इथं लाभ असण्याची म्हणजे लाभ असल्याशिवाय यांनी हे अनधिकृत सगळे केले का आता तुम्ही बघितलं की ज्या शरद पवार साहेबांनी यांना एवढं सगळं आतापर्यंत दिली सत्ता दिली सगळं दिलं मंत्रिपदासाठी त्यांनी शरद पवार साहेबांना सोडलं आणि अजितदादा गटात सामील झाले म्हणजे एवढं जिथं लाभ आहे आता ह्याच्या इथं खासदारकीच्या इलेक्शन वेळी बघितलं अजितदादांनी खासदारकीचा शब्द दिला की दुसऱ्या दिवशीपास हा गडी पळायला लागली सगळी भाऊ भाऊ म्हणजे जिथं लाभ तिथं हे असतात ह्यांना जनतेचं काही घेणं देणं नाहीये विधानसभेतील लोकांचं काही यांना घेणं देणं नसून हे काही विधानसभेसाठी असं चांगलं एकही काम आतापर्यंत ज्या तिन्ही तालुक्यामध्ये वाई खंडाळा महाबळेश्वरच्या जनतेचं फायद्याचं ठरल असं एकही योजना किंवा एकही काम आतापर्यंत ह्यांनी आणलेलं नाहीये ह्यांना जिथं लाभ आहे तिथंच हे पडतात शिरवळ एम आय डी सी मध्ये देखील यांचेच सगळे कॉन्ट्रॅक्ट यांच्या ना नातेवाईकांच्या नावावर सगळे तिथं एम आय डी सी मध्ये वेंडरशिप किंवा पार्टनरशिप आहेत त्या देखील म्हणून आम्ही ह्याला आजपासनं ला जनदायक नव्हे तर हा लाभनायक आमदार आहे अशी आम्ही ह्याची नामकरण केलेलं आहे नाही आतापर्यंत आम्ही त्याचा अभ्यास करत होतो खरी परिस्थिती काय कागदपत्र आमच्याकडं काल हातात आलेली आहेत सगळी अधिकृतरित्या कागदपत्र आमच्या हातात आल्यानंतर आज आम्ही लगेच तुम्हाला इथे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ह्या जनतेला यांचा पर्दाफाश या आमदाराचा आम्ही संबंधित अधिकाऱ्यांचा केलेला आहे सुशांत मोरे चांगल्या पद्धतीने त्यांनी जे हे केलेलं आहे त्या बाबतीत देखील आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभं राहू जे जे जनतेच्या हिताचे जे जे आम्हाला ह्या महाबळेश्वर तालुक्यामध्ये अनधिकृतरित्या झालेल्या आहे निश्चितपणे आम्ही त्यांना त्यांच्या पाठीशी आम्ही त्यांना साथ देणार ते जिथे त्यांना आमची आवश्यकता आहे तिथं तिथं आम्ही त्यांना निश्चित साथ देणार